अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून माजी आमदार बच्चू कडू यांच्यावर अपात्रतेचा बडगा कायम आहे. उच्च न्यायालयाने यामध्ये सुनावणी के पुढची सुनावणी जी आहे येणाऱ्या चोवीस जून रोजी ठेवलेली आहे. यामध्ये परिवर्तन पॅनल यामध्ये बच्चू कडू हे बँकेचे अध्यक्ष झाले होते. यानंतर सहकार क्षेत्रातील सहकार क्षेत्रातील बबलू देशमुख आणि त्यांच्या गटातील हरिभाऊ मोहोळ, रवींद्र गायगोले यांनी या संदर्भात तक्रार केली होती. बच्चू कडू यांना नाशिक जेलमधून न्यायालयीन शिक्षा सुनावल्यामुळे त्यांचं जे पद आहे ते धोक्यात होतं. या संदर्भात या अगोदर सुद्धा सुनावणी अपात्रता झाली होती, परंतु बच्चू कडू यांनी सुद्धा उच्च न्यायालयाची धाव घेतली. मुंबईच्या नागपूर खंडपीठमध्ये त्यांना येणाऱ्या चोवीस जूनला पुढची सुनावणी देण्यात आलेली आहे. एकूणच आतापर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जर कारभार बघितला तर दोन हजार पंचवीस मध्ये बँकेचा नफा एक्कावन्न कोटी होता असा पत्रकार परिषदमध्ये संचालक आनंद काळे यांनी सांगितलं आहे आणि ठेवी दोन हजार चारशे कोटी, त्याचबरोबर गव्हर्नमेंट सिक्युरिटी जी आहे ते सातशे तीस कोटी, बँक एफ डी सातशे पस्तीस कोटी, म्हणजेच दहा पॉईंट चार टक्के पूर्तता केली गेली असं सांगितलं आहे. यानंतर दोन हजार चोवीस ला सहाशे सत्तेचाळीस कोटी कर्ज वाटप करण्यात आलं असून दोन हजार पंचवीस म्हणजे चालू वर्षी एकसष्ट सहाशे अकरा कोटी कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये बांधकाम हार्डवेअर करिता घेतलेले ठराव हे सुद्धा घेतलेले आहे. आणि बच्चू कडू यांच्या गटाच्या संचालकाचं म्हणणं आहे की राजकीय द्वेषापोटी ही कारवाई केलेली आहे आणि आम्ही न्यायालयामध्ये या अन्यायाविरोधामध्ये न्यायालयामध्ये न्याय मागितला आहे. येणाऱ्या चोवीस तारखेला बच्चू कडू हे अध्यक्षपदावर राहतील की नाही राहतील यावर पुढची सुनावणी होणार आहे. मी कॅमेरा पर्सन रोहन सोबत Jitesh Killedar, city news, Amravati.